भाईयो, आता आपण बंजारा समाजेना अनुसूचित प्रवर्गे माईती आरक्षण मळे सारू आता आपण जम मेले छा। हाई लढा आपणो संबंध राष्ट्र, संबंध राज्य माई चालरो छ आणि अबे ताणी आपण 30 ते 35 मोर्चा बी निकळ गे छ। म दर्शक मराठीम बोलू छू ये सारू की पत्रकार बांधवेन बी हाई वात कळी चाहूँ। गेल्या अनेक दिवसापासून बंजारा समाजाचा हा जो लढा आहे, हा लढा आमच्या हक्काचं, आदिवासी प्रवर्गाचंच आरक्षण आम्हाला मिळावं आणि हे जे आरक्षण आम्ही जे मागतोय ते कुणाकडून मागत नाहीये, कारण तो आमचा घटनादत्त अधिकार आहे. आणि विविध आयोग, विविध समित्या आणि विविध अभ्यास करण्याचे जे काही निकष निघालेले आहेत, त्यामध्ये बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गामध्येच गणल्या गेलेला आहे. त्याचे वेगवेगळे दाखले, त्याचे वेगवेगळे उदाहरणं, त्याचे वेगवेगळे निकष आणि ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या ऐतिहासिक नोंदी सुद्धा आपल्याला दिसून येतील. बंजारा समाजाची ही मागणी आहे, ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. फरक फक्त इतकाच आहे की आता आमचा समाज जागृत झालेला आहे आणि आता हे आरक्षणाचा जो काही लढा पेटलेला आहे, हा लढा शमणार नाही. हा लढा तोपर्यंत शमणार नाही जोपर्यंत हे सरकार आपल्याला आदिवासी प्रवर्गाचंच आरक्षण देणार नाही, तोपर्यंत आमचा बंजारा समाजातील सर्व घटक आणि सगळे नागरिक निश्चितपणे हे आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. या समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ज्या काही ऐतिहासिक नोंदी आहेत, आत्ताच पवार सरांनी अतिशय विस्तृत आणि सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये जी काही हैदराबाद गॅझेट आहे, त्या हैदराबाद गॅझेटमध्ये स्पष्टपणे नोंद सुद्धा आहे. त्याचबरोबर केंद्रीय प्रांत आणि बेरारची अधिसूचना आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही आदिवासी प्रवर्गामध्ये मोडतो. महाराष्ट्र शासनाने सुद्धा शिफारस केलेली आहे. एकदा नाही, दोनदा नव्हे, तर तीन तीन वेळेस महाराष्ट्र शासनानं आपली शिफारस केलेली आहे की आपण अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामध्ये मोडतो म्हणून. आणि त्याचबरोबर 1968 आणि 1979 मध्ये शासनानं समाजाला अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण मिळावं अशी सुद्धा शिफारस केलेली आहे. त्याचबरोबर भटक्या आणि अर्धभटक्या जमातीसाठी राष्ट्रीय आयोग यांनी सुद्धा बंजारा समाजाच्या हक्कामध्ये शिफारस केलेली आहे. एखाद्या प्रवर्गाला आदिवासी ठरवण्यासाठी शासनानं जी काही लोकूर समिती नेमलेली आहे, त्या लोकूर समितीच्या अनुषंगानं जी काही पाच लक्षणं आहेत, जी काही पाच निकष आहेत, ती सुद्धा आम्ही पूर्ण करतो. सरांनी सांगितलेलं आहे, त्यामध्ये आदिम लक्षणं आहेत, विशिष्ट अशी आमची वेगळी संस्कृती आहे, त्याचबरोबर भौगोलिक अलगाववाद जो आहे तो सुद्धा आहे. आणि आमच्या सर एखाद्या महिलेला जर पत्रकारांनी उठवलं आणि तिला जर मराठीमध्ये बोलायला लावलं तर निश्चितपणे ती बाई बोलताना लाजेल, कारण हा समाज अजूनही मुख्य प्रवाहामध्ये आलेला नाहीये. त्याचबरोबर आमचं मागासलेपण आहे, ते शैक्षणिक असो, सामाजिक असो, अजून इतर क्षेत्रातलं मागासलेपण आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही निश्चितपणे पूर्ण करतो. खऱ्या अर्थानं आमच्यावर गेल्या अनेक दशकापासून अन्याय झालेला आहे आणि ज्या वेळेस आपल्याला गुन्हेगारी प्रजातीमधून बाहेर काढल्या गेलं, तिथंच खरी मेख आपली मारल्या गेली. आणि आपल्याला आदिवासी प्रवर्गामध्ये आपण जसं तेलंगणा आणि आंध्रामध्ये आपण आदिवासी प्रवर्गामध्ये आहोत, तिथूनच आपण पूर्वी सुरुवातीला आपण निजामशाहीच्या सरकारमध्ये होतो आणि आपण महाराष्ट्रात आल्यामुळं फक्त आपण प्रदेश बदलला म्हणून आपला महाराष्ट्रात राहणारा बांधव हा आदिवासी प्रवर्गामध्ये मोडत नाही, परंतु आमचाच जो बांधव जो आंध्रामध्ये आहे, जो तेलंगणामध्ये आहे, तो सुद्धा आदिवासी प्रवर्गामध्ये आहे. परंतु मग आमच्यावर हा अन्याय का? ज्या वेळेस महाराष्ट्र सरकारतले आपले जे काही मुख्यमंत्री आहेत, त्या मुख्यमंत्री साहेब विरोधामध्ये असताना त्यांनी अनेक भाषणं सुद्धा केलेली आहे. त्यांची भाषणं जर युट्यूबला तुम्ही काढून पाहिली तर निश्चितपणे बंजारा समाज आदिवासी समाजाचे निकष कसे पूर्ण करतो अशी सुद्धा त्यांची भाषणं आहेत. या कार्यक्रमासाठी आमदार तुषार राठोड साहेब आणि आमदार राजेश राठोड साहेब इथं आलेले आहेत. मी त्यांना दोघांनाही विनंती करतो, तुषार भाऊ, आपण सरकारमध्ये आहात, निश्चितपणे आपल्या सुद्धा काही मर्यादा आहेत, परंतु एखादा माणूस आपल्या सरकारमध्ये असणंही आवश्यक आहे. इतर सुद्धा आमदार आपले आपल्या समाजाला अनुसूचित प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी निश्चितपणे लढा देतील. आणि आमचे राजेश राठोड साहेब जे आहेत त्यांना मात्र खुलं मैदान आहे. त्यांनी कोणत्याही पद्धतीचं आव्हान जर समाजाला केलं, निश्चितपणे हा समाज कुठेही मागे राहणार नाही. आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या आमदारांनी आपल्याला पत्रकं दिलेली आहेत आणि ती पत्रकं फक्त पाठिंब्याची दिलेली आहेत. मी त्या आमदारांचे, त्या खासदाराचे निश्चितपणे आभार व्यक्त करेल, परंतु आगामी हिवाळी अधिवेशनात जर त्या आमदारांनी, त्या खासदारांनी आमच्या समाजाला अनुसूचित प्रवर्गाचं आरक्षण मिळण्यासाठी आम्हाला मदत केली नाही, तर निश्चितपणे हा समाज मुंबई आणि दिल्ली गाठल्याशिवाय राहणार नाही आणि आमचा समाज आदिवासी प्रवर्गाचं आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. एवढी गोष्ट मी या निमित्ताने इथं सांगतो. आणि मला एका गोष्टीचं खेद वाटतंय, पालकमंत्री महोदयांनी आपल्याला अजूनही पत्र दिलेलं नाही. या जाहीर सभेतून मी त्यांना विनंती करतो की आपण या जिल्ह्याच्या पालक आहात, आपण निश्चितपणे आमच्या समाजाच्या भावना लक्षात घ्याव्यात आणि जर आपण आमच्या समाजाच्या भावना लक्षात घेतल्या नाहीत तर निश्चितपणे आपल्यालाही समाजाच्या रोषाला पुढे जावं लागेल, कारण आपण पालकमंत्री असल्या कारणानं आमचा तेवढा हक्क असणार आहे आपल्यावर. आणि इतर आमदार ज्या पद्धतीनं आमच्या समाजाला आदिवासी प्रवर्गाचं आरक्षण मिळवण्यासाठी पत्र देत आहेत आणि आपण येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चितपणे आपण आमच्या समाजाला न्याय मिळण्यासाठी आपण आम्हाला झुकती बाजू द्यावी. आणि बंजारा समाजातील युवकांना मी एवढंच आवाहन करेल की आगामी काळामध्ये आपल्याला मुंबई किंवा दिल्ली जरी गाठायची वेळ आली तर आम्ही कुठेही मागे पडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय सेवालाल.